हे अगदी बारीक झालेलं या मशीनमुळे पक्षी पूर्णपणे आवडीने खातो आणि एक्स्ट्रा फीड द्यायची गरज पडत नाही. कोंबडी पालन व्यवसाय करत असताना आपल्याला अनेक वेळा खाद्याचा जो प्रश्न आहे तो येतो आणि त्यावेळेस आपण आपल्या कोंबड्यांना मार्केटमधील किंवा भाजी मंडीतील जे वेस्ट भाजीपाला आहे तो आपण कोंबड्यांना खायला घालतो. परंतु खायला घालत असताना मित्रांनो आपण एक चूक करतो की कोंबड्यांना जो खाद्य आहे, जो भाजीपाला आहे, आपण थोडा फक्त चाकूने वगैरे कट करून तो टाकून देतो. परिणामी काय होतं की ज्यावेळेस आपण तो खाद्य आपल्याला पक्ष्यांना देतो तर त्यावेळेस पक्षी आपलं पूर्ण खाद्य खात नाही आणि पूर्ण खाद्य खाल्लं नसल्यामुळे हा आपला जो भाजीपाला आहे वेस्टेजचा हा वाया जातो. त्यामुळे आपल्याला आपल्या पक्ष्यांसाठी इतर फीड जे आहे ते जास्त प्रमाणात द्यावं लागतं आणि आपला खर्च वाढतो. परंतु मित्रांनो यावर आता एक चांगला पर्याय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. आता हे जे मार्केटचा वेस्ट भाजीपाला आहे हा भाजीपाला मित्रांनो आता आपल्याला हाताने कट करायची गरज नाही. तुमचे अगदी किती पक्षी असू द्या, आपल्याकडे आता हा जो मिक्सर आहे हा ग्राइंडर आपण म्हणू शकतो. या ग्राइंडरमध्ये आपल्याला हा भाजीपाला हाताने टाकायचा आहे आणि टाकल्याच्या नंतर या ग्राइंडरच्या माध्यमातून तुम्हाला अशा पद्धतीने अगदी बारीक कट करून आपल्याला हा भाजीपाला मिळतो. मित्रांनो आता हा जो भाजीपाला आहे किंवा हे जे फीड आहे हे अगदी बारीक झालेले या मशीनमुळे आणि बारीक झाल्याच्या नंतर आपल्या पक्ष्यांना आपण हाताने अगदी टाकून दिल्याच्या नंतर पक्षी पूर्णपणे आवडीने खातो. त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा फीड आपल्या पक्ष्यांना देण्याची गरज नाही. आता आपण बघू शकताय की आपण पक्ष्यांना आता हे खाद्य दिले जे कट झालेलं आहे आणि हे बारीक कट झालेलं खाद्य आपण पाहू शकता कोंबड्या किती आवडीने खातायत. तर मित्रांनो या मशीनच्या साहाय्याने आपण आपल्या पक्ष्यांसाठी मार्केटमध्ये जे पडलेलं जे वेस्ट आहे भाजीपाला किंवा कुठल्याही पद्धतीचा चारा असेल तो आपण या मशीनमध्ये टाकून सगळ्या प्रकारचा चारा बारीक करू शकतो आणि फीड म्हणून आपल्या पक्ष्यांना खायला देऊ शकतो. तर मित्रांनो या मशीनमुळे तुम्हाला कोंबडी पालन व्यवसायामध्ये फायदा होईल का, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या मशीनविषयी अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती एक वेळा संपर्क करा.